बिलकुल आपल्यासोबत Raju Shetty जी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की अर्थसंकल्पावर त्यांची पहिली प्रतिक्रिया काय आहे. Raju Shetty जी, मला सांगा की भाषण संपवताना पियुष गोयल यांनी सांगितलं एक कदम अनेक राहे, जब एक कदम पडा है सरकार का तो अनेक राहे फुटी है. मला सांगा कशा प्रकारे बघता शेतकऱ्यांसाठी काय मिळालं आहे अर्थसंकल्पातून?
नाही, एक कदम अनेक राहे म्हणायला 5 वर्ष काय झोपा काढल्या होत्या काय? हेच जर पहिल्या वर्षी 2015च्या बजेटमध्ये असं पाऊल टाकलं असतं तर लोकांनी विश्वास ठेवला असता. आता जाता जाता लक्षात आलं की आता काही आपलं खरं नाही, पुन्हा सत्तेवर येण्याची शक्यता कमी दिसते आणि मग पुन्हा एकदा लोकांना भूलभुलैया दाखवण्याचा प्रकार आहे. स्वप्नाचे इमले बांधल्यातला हा सगळा प्रकार आहे. तुम्ही काय शेतकऱ्यासाठी तर काय दिलं सांगा की याच्यातून तुम्ही एक तर आज कुठलाही शेतीमाल घ्या, सरकारनं जाहीर केलेल्या हमी भावापेक्षा किमान 1000 ते 1500 रुपये कमी किमतीमध्ये तो शेतीमाल विकायला लागलेला बाजारामध्ये. आणि शेती तुमची तोट्याची झाली असं मान्य करून आता तुम्ही एकरी 6000 रुपये देऊ करताय, तर त्यातलंही यावर्षी मिळणार फक्त 2000 रुपये. नंतर हे पुन्हा सत्तेत आले तर ही योजना चालू राहणार, ह्याला काही अर्थ नाही. कर्जाचं पुनर्गठन झालं तर त्याला व्याजात सवलत देतो असं ते सांगतात, परंतु आतापर्यंत जे शेतकऱ्याच्या डोक्यावर जे कर्ज बसलेलं आहे, एक तर या बजेटमधनं एक चांगलं झालं की आतापर्यंतच्या ज्या योजना होत्या, जी धोरणं होती ती चुकीची होती, त्यामुळं शेतकरी पार रसातळाला गेला. हे एक अप्रत्यक्षपणे होणार काय त्यांनी कबूल केलं. मग त्याची जी काय फळं <laughs> शेतकऱ्याला भोगावे लागत आहेत, त्याच्या डोक्यावर जे कर्ज आहे त्या कर्जाचा बाप कोण, त्या कर्जाची जबाबदारी कोणाची? म्हणजे पाप केलं तुम्ही, तुमच्या धोरणाच्या माध्यमातून ते पाप शेतकऱ्याच्या डोक्यावर ठेवलं गेलेलं आहे, त्याचा बाप कोणतरी व्हा ना, त्याची जबाबदारी कोण घेणार?
अच्छा, पण दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की 6000 थेट अकाउंटमध्ये, खात्यामध्ये टाकले जाणार. मला सांगा यानं फायदा होणार का नाही? नसेल फायदा होणार तर कसं काय होणार नाही? आणि दुसरा मुद्दा, स्वस्त धान्य सुद्धा पुरवण्यासंदर्भातची आज मोठी घोषणा आहे. स्वस्त धान्य सर्वांनाच मिळणार आहे. मला सांगा की ही घोषणा जी आहे त्याची अंमलबजावणी होऊ शकते का लवकर?
याची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत आचारसंहिता लागू होणार आहे. आणि स्वस्त धान्य पुरवायचं होतं तर आधी जे काय आधीच्या UPA सरकारनं जाहीर केलेली दारिद्र्य रेषेखालच्या लोकांना जी काय धान्य योजना होती 2 रुपये किलोनं, ती बंद का केली आणि आता चालू करताय, याचा अर्थ काय?
तुम्हाला जर का तुमची भाव करत, कारण त्यामुळं दोन गोष्टी होणार होत्या. 2 रुपये किलोनं जे काय गहू तांदूळ गोरगरिबांना मिळत होता, त्यामुळं शेतकऱ्यांना सुद्धा एक मोठी बाजारपेठ, हक्काची बाजारपेठ मिळायची. त्यांचा जो काय शेतीमाल होता तो हमी भावानं काय होणार खरेदी करण्याची एक शाश्वती तयार झालेली होती. यांनी 2015ला सत्तेवर आल्या आल्या काय केलं, ती सगळं योजना बंद करून टाकली आणि आता 4.5 वर्षानंतर तुम्ही पुन्हा चालू करता म्हणताय, कोण तुमच्यावर विश्वास ठेवणार? आणि राहिलं एकरी 2000 6,000 रुपये देण्याचा मुद्दा आहे. मुळामध्ये एकरी 6,000 रुपये न काय होणार आहे? एक मगाशी मी सांगितलं त्या पद्धतीने एक तुम्ही कबूल करताय की शेतकऱ्याची शेती तोट्याची आहे. ती तोट्याची का? कारण तुम्हीच कबूल केलं होतं 2014 साली की तुम्हाला खर्चाच्या दीडपट भाव देऊ म्हणून, ते मान्य ते तुम्ही अंमलबजावणी केली नाही.
रामराजे शिंदे, Raju Shetty बऱ्यापैकी आपल्या भूमिका मांडतायत. त्यांच्या भूमिका आता अशा का आहेत हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. मगाशी त्यांनी वाक्य वापरलं की गेलं 4 वर्ष हे सरकार झोपलं होतं का, पण यातले काही वर्ष Raju Shetty सुद्धा त्यांच्या सोबत होते. तेव्हा माझा त्यांना एक प्रश्न आहे आणि तो असा आहे की हे बजेट त्यांच्या लेखी किसान विरोधी असेल तर त्याचा निवडणुकीत काय परिणाम होईल ते विचारा.
तर आम्ही ही योजना चालू करू. आता मला एक सांगा की यांची सत्ता राहिली 3च वर्ष 3 महिने फक्त.
पण मला एक सांगा Raju Shetty, जर तुम्ही म्हणताय की हे बजेट जे आहे ते शेतकरी विरोधी आहे, तर त्याचा परिणाम निवडणुकीमध्ये कसा होणार आहे?
शेतकऱ्यांची जी नाराजी आहे ती नाराजी दूर करण्याचा प्रयत्न होतोय, पण मला नाही वाटत शेतकऱ्यांची नाराजी दूर होईल असं.
अच्छा, काय कारण आहे की शेतकऱ्यांची नाराजी दूर होणार नाही? कारण मोठी घोषणा केलेली आहे आणि सुरुवातीलाच तुम्हाला माहित असेल की हिरवे कपडे घालून आज मोदीजी आले, ग्रीन रिव्होल्युशन आणायचं होतं.
एक या घोषणेत काय अर्थच नाही हो. असे कपडे घालून रिव्होल्युशन होत नाही. कपडे घालून रिव्होल्युशन झालं असतं तर सगळेच हिरवे कपडे घालून फिरले असते आणि शेतकऱ्याला हिरवगार करून टाकलं असतं. कपडे घालून होत नाही, मन हिरवं लागतं. मनामध्ये कुठेतरी शेतकऱ्याबद्दल हिरवळ असावी लागते, ती या सरकारमध्ये मला दिसत नाही.
तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे? महाराष्ट्रभर, देशभर काय शेतकऱ्यामध्ये?
पहिल्यांदा ज्या कॉर्पोरेट कंपन्यांनी शेतकऱ्याच्या विम्याचे पैसे घेतलेले आहेत, तुम्ही करार काय केलेला आहे? करार हा केलेला आहे की एकदा सरकारनं दुष्काळ जाहीर केल्यानंतर जी जोखीम रक्कम आहे त्यातले 25% रक्कम ताबडतोब शेतकऱ्याला जमा करणं. 30 ऑक्टोबरला राज्य सरकारनं दुष्काळ जाहीर केला, केंद्राची NDRFची टीम येऊन गेली आणि तरी सुद्धा त्या विमा कंपन्यांनी शेतकऱ्याला फुकटी कवडी सुद्धा दिलेली नाही, फुटकी कवडी दिलेली नाही. आणि त्या कंपन्यावर काय कारवाई केली हे सांगा आधी.
कर्जाचं रिस्ट्रक्शन केलं काय ते सांगा आधी. आणि मग ते न करता हे दिलं आणि ते दिलं, अरे जी तुमची जबाबदारी आहे, जे तुम्ही आधी कबूल केलेलं आहे ते केलं काय सांगा आणि मग पुढचं बघू. आज महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे 5,500 कोटी.
रामराजे, Raju Shetty यांच्याकडून ज्या ज्या काही स्वरूपातली वक्तव्य आली त्यात त्यांची भूमिका तर स्पष्ट झालीच, पण त्याचबरोबर ते येत्या काही दिवसात काय करणार आहेत याचं सुतोवाच सुद्धा Raju Shetty यांनी केलं.